छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील यांनी भाजपाचे नेते पाशा पटेल यांना फोन करून चांगलंच झापलं आहे. शेतकऱ्यांचा अपमान कराल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, असा इशाराही रमेश पाटलांनी दिला. ती संपूर्ण call recording आपण ऐकूया की पाशा पटेल भाजपा नेता यांना कसं त्यांनी डिवचलं आहे.
हॅलो.
हॅलो
हां,
सर, तुम्ही नालायक माणूस आहे, मला उत्तर देताय का तुम्ही?
मी काय सांगितलं ते नीट बोलायचं आहे का? नीट बोलायचं, नीट.
मूर्ख आहे तुम्ही, कशाला नीट बोलू, काय इज्जत ठेवायची तुमची? हॅलो
हां,
पाशा पटेल साहेब नमस्कार.
नमस्कार,
म्हणलं एक विषय होता, थोडं बोलायचं होतं.
बोला.
म्हणलं अब हे जे शेतकरी कोणत्याही समाजाचा असो म्हणलं, त्याच्या कधी मेथीची गड्डी पाचची दहा झाली तर लोकांचं बजेट कोल कोलमडून जातं म्हणलं. हॅलो.
हम्म.
आणि बाहेर किती लोक मटनचा भाव असेल किंवा पिझ्झा वगैरे किती रुपयामध्ये घेतात. आणि सर आपण म्हणले की ते शेतकरी ते कर्माचं भोग भोगतो लागले, ते फार वाईट वाटलं.
नाही नाही, ते चुकीचं आहे.
हां
माझं अर्धा तासाचं जे भाषण आहे ना, ते त्यांनी अर्धा मिनिटात दाखवलंय.
हां
मी काय बोललो ते ऐका.
हो ना ते हां हां बोला.
शंभर दिवसाचा पाऊस ऐका तर जरा, शंभर दिवसाचा पाऊस बावन्न तासात येणार आहे.
हां हां
हे जगावर आलेलं संकट आहे आणि हे संकट जे आलंय ते मानव जातीने निसर्गाचं नुकसान केलं, आता निसर्ग माणसाचं नुकसान करायला लागलंय.
बरोबर. अच्छा, बरोबर. ते तर शंभर टक्के शहरामध्ये झाडं नाही राहिले.
हे प्रचंड, हे ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना मुंबई बुडाली, पुणे बुडालं, नागपूर बुडालं, काय म्हणतो आपलं बीजिंग बुडालं, जगावर संकट आलेलं आहे.
हं, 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 हं,
ह्या संकटाची आता आपणाला विचार करायची वेळ आलेली आहे. या दिशेने मी गेलो.
हं.
आता ते पेपरवाल्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे काहीतरी केलं तर मी कसं करू आता सांगा
नाही नाही सर, आपण बोलले सर, आम्ही ऐकलं आहे का ना, आपण बोलले की शेतकऱ्यांचं पाप आहे म्हणून.
माझं एक मिनिट ऐकत हो का?
हं?
मी अजिबात नाही, तिकडे का अजिबात नाही, मी शेतकऱ्याचं पाप म्हणलो नाही.
हं. मग
मी पाशा पटेल आहे, मी पन्नास वर्ष शेतकऱ्यामध्ये काम करतो, मला शेतीचं अर्थशास्त्र कळतंय.
हं, हं, हं,
ऐकलं का? मी शेतीचं अर्थशास्त्र मानणार माणूस आहे.
हं,
मी तसं कधीही बोलू शकत नाही, माझं बोलण्याचा विषय बी नाही. मी काय म्हणलो ऐका, निसर्ग कोपलेलं आहे,
हं, हं, हं.
याच्यावर आता अभ्यास करायची वेळ आलेली आहे.
ते बोलतं ते ठीक आहे ना, पण आपण बोलले साहेब, मी स्वतः बघितलं टीव्हीवर.
निसर्ग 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 मी म्हणलो माझं
आपण सर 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 खोटं बोलतोय सर आपण. सर आपण खोटरडे खोटरडे आपण खोटं बोलताय तुम्ही.
माझं अर्ध्या तासाचं त्यांनी अर्ध्या मिनिटात काढून
ते अर्ध्या तास जाऊ द्या. तुम्ही जे बोलले ना शेतकऱ्यांचं पाप आहे, खोटारडे बी, तुमच्यासारख्या नेत्याकडून अपेक्षा नव्हती. तुमच्यासारख्या नेत्यामुळं, नालायक नेत्यामुळं, नाही नाही तुमच्यासारख्या नालायक मूर्ख.
मी शेतकऱ्याचं पाप म्हणलो नाही.
तर मित्रांनो, आपण बघितलं तर पाशा पटेल यांना रमेश पाटलांनी कसं नालायक आणि चांगलंच प्रत्युत्तर दिलं आहे. तुम्ही जर शेतकऱ्यांकडून असाल, शेतकरी सुपुत्र असाल किंवा शेतकऱ्यांविषयी प्रेम असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि भाजपाच्या अशा शेतकऱ्यांचा अपमान करण्याला नक्की उत्तर द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.